New Express News twenty four, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल. हातकणंगले लोकसभा मतदारसंघातील इचलकरंजी विधानसभा मतदारसंघात मंगळवारी दोनशे पंचावन्न केंद्रांवर मतदान होणार आहे. इचलकरंजीतील राजीव गांधी भवनमधून या सर्व केंद्रांवर मतदानासाठीचं आवश्यक साहित्य पोहोचवण्याचं काम आज दिवसभर सुरू होतं. यासाठी अठ्ठावीस बसेस, सत्तावीस जीप आणि पंधरा टेम्पो ट्रॅव्हल्सची व्यवस्था करण्यात आली होती. एकूणच मतदानासाठी प्रशासकीय यंत्रणा सज्ज झाली आहे. हातकणंगले लोकसभा मतदारसंघातील इचलकरंजी विधानसभा मतदारसंघात सात मे रोजी सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी मोसमी चौगुले यांच्या मार्गदर्शनाखाली दोनशे पंचावन्न केंद्रांवर मतदान होणार आहे. या प्रत्येक केंद्रांवर चार अधिकारी, कर्मचारी आणि एक शिपाई तैनात केले असून संपूर्ण प्रक्रियेसाठी एकूण बाराशे पंच्याहत्तर अधिकारी आणि कर्मचारी नियुक्त केले आहेत. या केंद्रासाठी मतदानाचं आवश्यक साहित्य इचलकरंजीतील राजीव गांधी सांस्कृतिक भवनमधून वितरण करण्यात आलं आहे. मिळालेलं साहित्य तपासून घेऊन नियुक्ती केल्यानंतर केंद्रांवर जाण्यासाठी अधिकारी कर्मचाऱ्यांची धांदल दिसत होती. प्रत्येक मतदान केंद्रांवर साहित्य पोहोचवण्यासाठी अठ्ठावीस बसेस, सत्तावीस जीप आणि पंधरा टेम्पो ट्रॅव्हल्सची व्यवस्था करण्यात आली होती. दरम्यान उन्हाची तीव्रता लक्षात घेऊन मतदारांना त्रास होऊ नये म्हणून चोपन्न केंद्रांवर छताचीही व्यवस्था करण्यात आली आहे. मतदारांना बसण्याची, पिण्याच्या पाण्याची देखील व्यवस्था केली असून प्रत्येक केंद्रावर वैद्यकीय पथकही तैनात करण्यात आलं आहे. तरीही उन्हाचा त्रास होऊ नये यासाठी नागरिकांनी सकाळी लवकर मतदानासाठी बाहेर पडावं आणि सोबत छत्री घेऊन मतदानाला बाहेर पडावं असं आवाहन प्रशासनानं केलं आहे.